मेगा ब्लॉक संदर्भातील मध्य रेल्वेवरील मेगा ब्लॉकचा आजचा दुसरा दिवस आहे आणि मेगा ब्लॉकमुळे मात्र प्रवाशांचे मेगा हाल झाल्याचं पाहायला मिळत आहे. मध्य रेल्वेवरती मेगा ब्लॉकचा आजचा दुसरा दिवस असून मध्य रेल्वेच्या पाचशे चौतीस लोकल फेऱ्या ह्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. दादर रेल्वे स्थानकावर या ठिकाणी देखील मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळतेय. आज दुसरा दिवस आहे, तीन दिवस हा मेगा ब्लॉक असल्याचं जाहीर केलेलं आहे आणि सर्व स्थानकांमध्ये गर्दी असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मध्य रेल्वेवरील मेगा ब्लॉकचा आजचा दुसरा दिवस आहे आणि दरम्यान दादर रेल्वे स्थानकातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
मध्य रेल्वेनी मुंबईमध्ये ठाणे आणि सी एस एम टी स्थानकामध्ये जम्बो ब्लॉक घेतलेला आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला कालपासनं दिसून येत आहेत. आज जे आहे सी एस एम टी स्थानकामध्ये जे आहे हा जो मेगा ब्लॉक आहे तो सुरू आहे आणि त्याच कारणांमुळे जे आहे पूर्ण लोकल सेवा जी आहे ती दादर भायखळा इथपर्यंतच ठेवण्यात आली आहे. भायखळ्याच्या पुढे समजा तुम्हाला जायचं आहे दक्षिण मुंबईमध्ये तर तुम्हाला पर्यायी मार्ग बेस्टचा किंवा टॅक्सीचा घ्यावा लागतोय. आणि आता आपण आहोत दादर स्थानकामध्ये. दादर स्थानकामधील आपण परिस्थिती बघू शकतो. नागरिक जे आहेत नेहमीपेक्षा सर्वसामान्य रीतीने जे आहेत या ठिकाणी दिसून येत आहेत आणि आपण बघू शकतो बेस्टच्या लाईनीसाठी इथे नागरिक उभे आहेत. यातील काही नागरिक जे आहेत ते दक्षिण मुंबई या दिशेने जात आहेत आणि काही नागरिक जे आहेत ते इकडनं वडाळा किंवा अन्य ठिकाणी जाताना दिसून येत आहेत. नेमकी परिस्थिती काय आहे, रेल्वे सुरू आहे का आणि कुठल्या कुठल्या ट्रेन सुरू आहेत जाणून घेऊया. दादा, तुम्ही कुठून आले आहात, कुठे जात आहात, काय सांगाल?
आम्ही आलो आहे कांदिवलीवरून आणि गेलो होतो, आमचा एक कार्यक्रम होता त्यासाठी गेलो होतो.
कांदिवली. हां हां हां
तिकडनं आलो आणि आता वेस्टर्नने जाणार. आता काय हा वेस्टर्न येतेवेळी गाड्या बरोबर होत्या, जातेवेळी आता कसं आहे माहीत नाही, गेल्याच्या नंतर.
वेस्टर्न. हां, अच्छा, म्हणजे तुम्ही वेस्टर्न मध्ये प्रवास करत आहात आणि तिथे सुद्धा खलबत काहीतरी दिसून येतं तुम्हाला.
नाही नाही, असं काही आहे येतेवेळी आम्हाला गाडी बरोबर मिळाली, जातेवेळी आता गेल्याच्या नंतर माहिती पडेल गाडी लेट आहे की बरोबर आहे.
हां, अच्छा, म्हणजे तुम्ही अजून आत गेले नाही आहात. तर असे नागरिक आहेत जे आता दादर स्टेशन बाहेर आहेत आणि ते आत जाणारे नंतर त्यांना समजणार आहे. पण एकूणच बघायला गेलं तर सकाळच्या वेळेसमध्ये ठाणे आणि दादर स्थानकामध्ये प्रचंड गर्दी झालेली पाहायला आपल्याला दिसून येत होती आणि आता संध्याकाळची वेळ थोड्या वेळात होणार आहे आणि त्यानंतर जे आहेत कार्यालयीन सुटणार आहे आणि त्यावेळेस अजून गर्दी होणार. त्यामुळे नेमकं जो ब्लॉक घेण्यात आलेला आहे तो योग्य आहे की अयोग्य आहे असा प्रश्न पडलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईक सोबत मी शुभम उमाळे, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.